अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा अनंत प्या आनंदी राहा मंत्री नितेश राणेंनी आमदार निलेश राणेंना वाढदिवसाच्या दमदार शुभेच्छा दिल्यात निलेश राणे राजकारणी नाहीत त्यांना राजकारण समजत नाही मनाचा राजा म्हणतात ते निलेश राणे अशा शब्दात मंत्री नितेश राणेंनी त्यांचं भरभरून कौतुकही केलंय पाहुयात काय म्हणालेत नितेश राणे सन्मान्य निलेश राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे उद्या साहेबांचा निलेजींचा वाढदिवस आहे आणि आपण सर्वजणच आज इथे शुभेच्छा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने जमलेलो आहे माझ्या अगोदरच्या सर्वच मान्यवरांनी म्हणजे म्हणजे उदयजी असतील सामंत साहेब असतील प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने निलेश साहेबांना शुभेच्छा दिलेल्या आहेत मी जे इथे उपस्थित आहे मी काय कुठला मंत्री म्हणून नाही आमदार म्हणून नाही पण मी माझ्या मोठ्या भावाला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उभसलेला आहे आणि आज आजचा हा क्षण आणि आजचा हा कार्यक्रम आपल्या सगळ्या जणांना बाहेरून राजकीय दिसला असला तरी आम्हा राणी कुटुंबियासाठी हा क्षण फार महत्वाचा आहे भावनिकी आहे करा का निलेश साहेबांचा हा पूर्ण प्रवास फार जवळून पाहणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत आणि आज जे त्यांच्या विधिमंडळामध्ये पाहतो त्यांचे विचार ऐकतो ते एक भाऊ म्हणून मला मनापासून फार समाधान वाटत विलय साहेबांनी काय संघर्ष केला कसा प्रवास केला आम्हा राणी कुटुंबाला अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे निलेश साहेब बाहेरून तुम्हाला एका राजकीय नेत्यासारखे कपडे घालत असले तरी जॅकेट आणि सगळ्या गोष्टी पण हा माणूस राजकारणी नाही त्याला राजकारण येत नाही मनाचा राजा ज्याला म्हणतो ना त्याला निलेश राणे म्हणतो म्हणजे कपट कारस्थान असो राजकारण असो त्याच्यावर एक दुसऱ्यावर हिशोब चुकते करणे असो हे त्यांना जमत नाही त्यांना राजकीय कोणीही राजकारणी कोणीही जमजू नाही फार सरळ स्वच्छ मनाचा माणूस मनापासून मित्र मैत्री आणि मनापासून प्रेम करणारा म्हणून माणूस म्हणजे निलेश राणे आणि म्हणूनच मला असं वाटतं त्यांना या पूर्ण राजकीय प्रवासामध्ये कदाचित जास्त त्रास झालेला आहे त्याला अन्य राज्यानी लोकांसारखं त्याला कपट कारस्थान जमत नाही जे मनात आहे ते गोटावर हो असत आणि कुठेही अगर चुकीचं काय घडलं तर लगेच ते बोलून मोकळे होतात आणि ह्या काही गुणांमुळे त्यांचं नुकसानही झालेलं आहे म्हणून राज भाऊ म्हणून त्यांना शुभेच्छा देत असताना आज त्यांचा आमदार म्हणून कारकीर्द सुरू झालेला आहे विधिमंडळामध्ये कुडाळ मालवणचा आमदार काय करू शकतो हे दोन हजार चौदा नंतर माझ्या कुडाळ मालवणच्या जनतेला निश्चित पद्धतीने दिसला असेल अनुभवाला भेटला असेल विधिमंडळातले त्यांची भाषा कोणी काही बोलू नये निलेश साहेब बाहेर कसे बोलतात आत्मने कसं बोला असं काही नाही माणसामध्ये अभ्यास संधी भेटल्यानंतर निश्चितपणे तो माणूस दाखवू शकतो दोन हजार नऊ ते चौदा मध्ये खासदार असताना त्यांची लोकसभेमध्ये भाषण आपण आवर्जून ऐकली पाहिजे अवघ तीस एकतीस बत्तीस वयाचे होते पण तेव्हाही लोकसभेमध्ये छाप पडला साहेब आणि आता तर विधिमंडळामध्ये जो काही त्यांचा अभ्यास आहे जाण आहे आणि काही करून मी माझ्या कुराणच्या जनतेसाठी मला विधिमंडळाच्या पटलावर उभा राहून मला त्यांच्यासाठी सरकार कोण काहीतरी मिळवायचं भावना जेव्हा ते उभे राहून व्यक्त करतात मी तुम्हाला विश्वासाने सांगतो पूर्ण सभागृहात त्यांचं भाषण ऐकण्यासाठी तिथे बसलं असतं हे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आणि म्हणून मी आवर्जून आपण सगळ्या जाणार जे काय त्यांचे ओळखणारे लोक आहेत मित्र आहेत सहकारी आहेत आम्ही सगळ्या जाणार ते निलेश साहेबांना ओळखतात ना मला असं वाटत की आता निलेश साहेबांना आपण सगळ्या जणांनी मागे बघायला द्यायचं नाही त्यांनी पुढेच बघाय जे काय अवतीवर तसे निलेश साहेब सुरुवातीला एकदम साधे मारायचे आणि ह्याचा गैरफायदा घेणारे पण असंख्य लोक आजूबाजू आहेत त्याचा फटका कधी कधी माझ्या सगळे आपल्या सगळ्यांनाही बसतो पण शेवटी आम्हाला एक गोष्टी माहीत असत तो विषय जेव्हा निलेश साहेबांपर्यंत पोचेल निलेश साहेबांना जेव्हा भूमिका घ्यायची वेळ असेल तेव्हा ती कधीही चुकणार नाही हा विश्वास ठेवून आतापर्यंत आम्ही सगळ्या प्रवास केलेला आणि म्हणून एक चांगली संधी निमित या निमित्ताने या मतदारसंघाला तर आलीच आहे पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भविष्यामध्ये राणे साहेबांचा विचार पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून निलेश साहेबांसारखं था एक भक्कम नेतृत्व राणे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उभं राहील या मनामध्ये मला कितीही चिंतू परंतु नाही म्हणून आपण सगळ्या जणांनी सांभाळलं पाहिजे अवतीभवती आपण काय बोलतो काय चर्चा करतो असंख्य प्रयत्न होतात एक जिल्हा आपल्या जिल्ह्यामध्ये लहान जिल्हा आहे मी आणि जेव्हा कधी कधी आमच्या आई चर्चा करते लहान जिल्हा तो चर्चा केवढा आपलं सोडून बाकीचे चर्चा करण्यामध्ये फार लोकांतरी वेळ आहे पण आपल्यालाही कळलं पाहिजे आम्हाला अनेक कुटुंबाला पण आयुष्य आहे आपण आम्ही पण एक संघ म्हणून आम्ही दोघंही आमच्या वडील आणि आई वडिलांनी जे काही संस्कार आम्हाला दिले आहेत त्यामुळे ना हा जोड फेविकॉल पेक्षाही मजबूत आहे हे असं लोकांनी समजून घ्या फेविकॉल वाले आमच्याकडे येतील की बाबा हे जे काय ना गम आमच्याकडे द्या एवढं मजबूतीने आम्ही सगळे दो दोघ आहोत प्रयत्न होतात काय आहेत आमच्या जिल्ह्यामध्ये चोवीस तास काढायला लावणारे ते आता आता थोडे तो थोडे विरोधी पक्षात गेलेलं आहे पण काय आहेत चोवीस तास त्यांचा का हेच कार्यक्रम निलेश साहेबांकडे जाऊन काय बोलायचं वेगळं माझ्याकडे येऊन बोलायचं मग दत्ता सावंत साहेब आणि निलेश साहेबांच्या मध्ये आमच्या रवी चव्हाण साहेब बद्दल कायदे काहीतरी आणायचं या सगळ्या गोष्टीनं निलेश साहेबांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे म्हणून मी आपल्याला हा निमित्ताने आज एक चांगली सुरुवात आहे आमदार झाल्यानंतरचा पहिला वाढदिवस आहे हो म्हणून शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळ्याला जाण आलो आहे म्हणून शुभेच्छा देत असताना आपल्याला त्यांना मोठ करण्याची पण जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे याची ही जबाबदारीची जाणीव घेऊन आपण त्यांना शुभेच्छा दिला पाहिजे त्यांच्या बरोबर उभा राहायला पाहिजे त्यांना जी क्वचितच लोक निलय साहेबांना चांगल्या पद्धतीने ओळखत असतील आम्ही लोक चांगलं ओळखतो त्या पद्धतीने ते कुटुंब म्हंटल तर भाव नाही राणे साहेब म्हंटल तर आपली भाऊ आणि म्हणून त्याचा काही गैरफायदा घेणारे जे लोक आहेत ना त्यांनी काही गोष्टी योग्य वेळी थांबवल्या तर मी तुम्हाला बोलतो महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा आपल्या कुडाळ मालवणसाठी सुवर्ण दिवस भविष्यामध्ये घेतील एवढं मी तुम्हाला विश्वासाने सांगू शकतो शा। विश्वास सांगू शकतो शा। म्हणून एकंदरीत त्यांच्या प्रतिमा जपण्याचं काम आपल्या सगळ्यांचा आहे व्यासपीठावर बसलेले खालती उपस्थित असलेले सगळ्यांचा आहे की त्यांची प्रतिमा कशी आपण जपली पाहिजे त्यांना साथ कशी दिली पाहिजे मी निस्वार्थी पद्धतीने त्यांच्या बरोबर कसं राहिलं पाहिजे आपण काय बोलतो त्याच्यामुळे त्यांची प्रतिमा अगर खराब होत असेल तर त्याच्यामध्ये केसरकर साहेब इथे आवर्जून उपस्थित आहे आवर्जून आपण त्यांचं स्वागत करून काय बोलतो या गोष्टीचं भाग देऊन मला असं वाटतं आपण प्रवास केला पाहिजे साहेबांना जेवढा सन्मान आणि मान आमच्या राणे साहेबांबद्दल आहे तेवढाच मान आमच्या फडणवीस साहेबांबद्दल आहे आमच्या रवी चव्हाण साहेबांबद्दल आहे आणि वेळेत वेळी दाखवून दिले मला आठवलं आठवतं जेव्हा त्यांच्या शिवसेनेचा प्रवेश होत होता तेव्हा तारखा जेव्हा जवळ येत होत्या तेव्हा माझ्या इथं त्यांच्याशी बोलणं झालं तुझे नितेश जोपर्यंत फडणवीस साहेबांना जाऊन मी भेटत नाही ना कोकण आपण पुढचा निर्णय घ्यायचा नाही त्याला क्वचितच लोकांना माहीत असेल मग त्यांनी फडणवीस साहेबांचा वेळ घेतला गेले फडणवीस साहेबांनी त्यांच्याकडे गेले फडणवीस साहेबांना त्यांनी फडणवीस साहेबांनी त्यांना मिठी मारली आवर्जून काही नाही निदेश तू कुठेही असतील तर तू माझा आहे हे सांगून त्यांना प्रयोजनाचा प्रयत्न करायला लावलेला आहे ते खूप लोकांनी त्यांना ऐकावं ऐकावं हो। हो हो आवर्जून आणि म्हणूनच ह्या पुढच्या काळामध्ये निले साहेबांनी ताकदीरी पुढे जावं आता तर त्यांचा भाऊच पालकमंत्री आहे आणि म्हणून कुणाल मालवणच्या जनतेने जे का आशीर्वाद दिले साहेबांना दिलाय तुम्ही चिंता करू नका या मतदार संघासाठी काही कमी पडू देणार नाही हा शब्द तुम्हाला लोकांना या निमित्ताने मिळेल तुम्ही जे माझ्या मोठ्या बंधूंच्या चेहऱ्यावर जे हस्त तुमच्यामुळे आलेले तो आनंदात त्याच्या जो चेहरा बसतो ना हे सगळं तुमच्या सगळ्यांमुळे आहे तुम्ही लोकांनी योग्य जो निर्णय घेतला विलय साहेबांच्या खांद्या मतदारसंघाची जबाबदारी टाकली आता फक्त तुम्ही सगळे गोष्टी आमच्यावर सोडा या मतदार संघाचा असा एक प्रश्न सोडणार नाही ज्या ज्या गोष्टीवर निलेश साहेब हात ठेवतील तो प्रश्न सुटला समजा हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने म्हणून आपण सगळेजण एकत्र मिळून टाकतीने शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र मिळून महायुती म्हणून शिवसेना वाढवण्याची जबाबदारी निलेश साहेबांवर निश्चित पद्धतीने आहे काही दोन विचार नाही शिंदे साहेबांना असं तरी शब्द दिलाय पण त्याचबरोबर महायुतीचा मान ठेवणं हेही निलेश साहेब कधी विसरणार नाही हे त्यांचा भाऊ म्हणून मी तुम्हाला या निमित्ताने विश्वास देतो म्हणून उघडाच त्याच्यामध्ये काही काढायला लावण्याचं काही कारण नाही तर बघा आमचे दत्ता सामंत साहेब असतील आमचे पड़, संजय पडते जे असतील बरं वाटते आमची जुनी माणसं आहे संजय समर्थक आहे राणे साहेबांची ओळख आहे ते जेव्हा समोर होतं कधी भेटायचे साहेबांचं नाव काढलं तर डोळ्यातून पासू का आज आवर्जून भेटले मी मिटी मारली पडते साहेब तुम्हाला बघून मला फार समाधान वाटत पण तो विषय इतपर्च थांबला पाहिजे बाकीचे लोक नाही तू उगाच बोलले की तू जास्त भावनिक होतोय पण असं नको बाकीच्या नाही असं आहे मला माहित आहे कोणाबद्दल उघात अडचण नको नाही तर बाकीचे उगाच तर थांबलेच आहेत उंबटल्यावर कधी राणे साहेब हो बोलतात आणि मी लगेच टुणूक करून इथेही येतो पण असं काय होत नाही केसरकर साहेबांनी त्याची चिंता करू नये <laughs> म्हणून परत एकदा सन्मान्य निलेश राणे साहेबांना आज आमदार बघितल्यानंतर मला खप खूप मनापासून मी इथे आलोच त्यासाठी हे सगळे जे भाव आहेत भावाचा जो वैभव बघतो आहे ना त्यासाठीच राणी कुटुंब म्हणून आम्ही वर्षानुवर्ष आज थांबलेलो आणि मला एक गोष्ट माहिती <ज़ागी> आहे आता ग्रीप पकडली आहे ना आता काय कोणी त्यांना थांबवण्याची ताकद कोणामध्येच नाही म्हणून मी त्यांना थांबल्यापुरुषी हो परत एकदा निलेश साहेबांना त्यांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी मी शुभेच्छा देईन पण या प्रवासामध्ये तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या तुम्ही ज्या ज्या गोष्टी आतापर्यंत तुम्ही जे स्वप्न स्वप्न ते सगळे नक्की पूर्ण होती। एक तुमचा लहान भाऊ म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देतो आमचे दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल